रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा या ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगावर निरूपण आपणाला ऐकवणार आहे. मनाचे कान करून ऐका. ज्याच्या जीवनामध्ये श्रीगुरु चांगला मिळाला त्याचं जीवन सफल होतं. आता श्रीगुरु म्हटलं की दोन प्रकारचे गुरु असतात. एक आध्यात्मिक गुरु असतो आणि दुसरा भौतिक गुरु असतो, तर म्हणजे व्यावहारिक गुरु असतो. तर इथे जे संतांनी जे सांगितले ते सगळे सांगितले ते आध्यात्मिक गुरुबद्दल महात्म्य त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा ह्या दोन गुरुपैकी ज्ञानेश्वर माऊलीने जे अभंगात सांगितलेलं आहे ते आध्यात्मिक गुरु कसा असला पाहिजे, म्हणजे बाहेरचं ज्ञान आणि आतलं ज्ञान जो सांगतो तो आध्यात्मिक ज्ञानाचा गुरु असतो. तो श्रोत्रिय असला पाहिजे, ब्रह्मनिष्ठ असला पाहिजे आणि दयाळू असला पाहिजे आणि शिष्य मलविक्षेप दोषरहित असला पाहिजे, असं सद्गुरूंचं लक्षण शास्त्रकाराने केलेलं आहे. तेव्हा अभंगातच आपण ऐकूया. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा. श्री गुरु, बाकीचे गुरु खूप आहेत, आईपासून तर जमात लाखो लोकातले गुरु आहेत, अमुकातले आहेत, प्रत्येक ज्ञानातले वेगवेगळ्या शाखेतले गुरु आहेत. आपण इथे जो गुरु सांगितला तो श्री गुरु सांगितला आहे, जो अध्यात्माचं ज्ञान देतो आणि माणसाला खऱ्या अर्थाने माणूस बनवतो, देव माणूस बनवतो. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा. माऊली म्हणते श्रीगुरु सारखा पाठीराखा पाहिजे. आम्ही तुम्ही काय करतो, आमचा पाठीराखा अमुक आहे, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, आमचे पाठीराखे नातेगोत्यातले आहेत. तर साधुसंत त्याला महत्त्व देत नाही. साधुसंत म्हणतात ज्ञान देणारा असा गुरु असला पाहिजे, कानमंत्र देणारा असला पाहिजे, असं ठीक आहे व्यवहारामध्ये, पण ज्ञानमंत्र देणारा, ज्ञानाने माणूस खरा समृद्ध होतो आणि श्रीमंत बनतो, व्यापक बनतो. अशा प्रकारचा गुरु माऊली म्हणतात की श्री गुरु सारिखा, त्याचा पाठीराखा असला पाहिजे. असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करे. श्री गुरु सारखा जर पाठीराखा असला ना तर इतरांचं काय मोजायचे, त्यांच्या गणत नाही, ते अध्यात्म सांगू शकत नाही आहेत. तेव्हा इतरांची गणना करण्यात काय अर्थ नाही असं माऊली म्हणतात.
आणि त्याचं महत्त्व सांगताना दुसऱ्या चरणात म्हणतात, राजियाची कांता काय भीक मागे. राजियाची कांता म्हणजे राणी, ती काय भीक मागत फिरते काय गल्लो गल्लीला? अरे ते राजाची राणी आहे, त्याला जसं काही कमी नसते तसा हा श्रीगुरु राज आहे, ज्ञानराज आहे, ज्ञानदेव आहे. तेव्हा ज्ञानदेव असा जो देव आहे त्याचा हा अभंग आहे ज्ञानदेवांचा. ते म्हणतात, राजियाचे कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. ती राणी जे मनाला वाटेल ते प्राप्त करू शकते, मागू शकते, एवढं सामर्थ्य त्या राणीमध्ये असते. तसं श्रीगुरु असला ना की तो ज्ञान देतो आणि ज्ञानाने सगळं काय मिळवता येतं, भौतिक सुखही आणि आध्यात्मिक सुखही, असं माऊलीला म्हणायचं आहे. त्याला आणखीन एक उदाहरण देताना माऊली म्हणते, कल्पतरू तळवटे जो कोणी बैसला. कल्पतरूचं एक झाड आहे, त्याच्या खाली बसलं आणि आपण कल्पना केली आणि त्याला मागितलं ना जेवण पाहिजे, पंचपक्वान्न लगेच तयार होतं. जे तुम्ही मागाल, कल्पना कराल, तो कल्पवृक्ष देतो. तर कल्पतरूच्या झाडाखाली बसणारा जो माणूस आहे, जो कोणी बैसला काय उणे त्याला सांग जोजी. त्याला काही उणं नसतं, मागाल ते तो झाड प्राप्त करून देतं, म्हणजे प्राप्त होतं आपल्या कल्पनेप्रमाणे. असे सद्गुरू आहेत. तुम्ही कुठलंही ज्ञान सद्गुरूला विचारा, ते सांगणार, भौतिक असो, आध्यात्मिक असो, पुढच्या जन्मातला असो, अनेक जन्मातलं जन्मज्ञान सगळं त्यांना ज्ञान माहिती असतं. आणि शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणते, ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी, असा एक अभंग झालेला आहे. आणि या अभंगामध्ये माऊली म्हणते, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, मी तरलो. कशाने तरलो? आता उद्धरलो गुरुकृपे, राजियाचे कांता काय भीक मागे. मी तरलो, कशाने तरलो? त्या गुरुच्या कृपेने तरलो. आता उद्धरलो, उद्धरती म्हणजे वरच्या स्थितीला जाणे. असा तरलो असेल तर ही गुरूंची कृपा आहे. तेव्हा श्रीगुरूची कृपा माणसाला फार फार महत्त्वाची आहे. असा हा माऊलींचा अभंग आहे, ज्ञान प्राप्त करणारा आहे. कीर्तनासाठी हा अनेक वेळा मी अभंग घेतला. यातली एक अशी गंमत झाली, एकदा त्या मावळामध्ये कीर्तन होतं, नाणेगाव म्हणून त्या बाजूला एक गाव आहे, बरेच वर्ष माझे कीर्तन व्हायचे. तर त्या ठिकाणी हा मी अभंग कीर्तनाला जेव्हा घेतला, श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा, तर मी श्रीगुरु सारिखा राजाची कांता काय भीक मागे, हे द्रुपद आहे, म्हणजे दुसरं चरण आहे, ते मी म्हणायचो. पण माझ्या पाठीमागे त्या भागाची जी टाळकरी मंडळी होती, साथीदार, ते पहिलं चरण घ्यायचे, श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा. बरं, वारकरी संप्रदाय असा आहे की तो सगळ्याला घेऊन जाणार आहे आणि सगळे तत्त्व सगळ्याला म्हणता आले पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे एका तत्वाने चाललं पाहिजे. म्हणून अभंगाचं दुसरं चरण असलं की ते ध्रुपद म्हणून म्हणायचं, अशी सगळीकडे प्रथा आहे आणि ती असावी, कारण आपल्याला सगळ्याला घेऊन जायचं आहे. अभंग म्हणताना ते काय तत्त्वज्ञान सांगायचं नसतं भजनामध्ये, तर भजनात सगळ्यांनी असं घ्यावं अशी ती प्रथा आहे आणि ती चांगली आहे. त्याप्रमाणे मी घेत होतो. राजियाची कांता काय भीक मागी, तर ते पहिलं चरण म्हणायचे. मला लक्षात आलं की अरे यांना कोणीतरी गुरु महाराज त्यांचे असतील ना कीर्तनकार, त्यांनी हे सांगितलेलं आहे. मग मी त्यांना फक्त एवढंच शब्द म्हटलो, ठीक आहे, कीर्तन संपल्यावर मला तुम्हाला काय बोलायचे, कीर्तन संपल्यावर थांबा तुम्ही. आणि मग ते जे पहिलं चरण घेत होते ध्रुपदाला, मी त्यांच्यात शिरलो आणि कीर्तन पार पाडलं. सांगायचा मुद्दा असा की ध्रुपदाविषयीसुद्धा संभ्रम लोकांमध्ये भजनामध्ये आहे, तर दुसरं चरण घ्यावं, कारण तिथं तत्त्वज्ञानाचा काय प्रश्न नाही. कारण जर तत्त्वज्ञान आहे तोच जर ध्रुपदाचा भाग झाला तर काही काही अभंग असे आहेत की सगळ्याच अभंगामध्ये तत्त्वज्ञान आहे, काही तिसऱ्या चरणामध्ये आहे, काही शेवटच्या चरणात आहे, काही पहिल्या चरणात आहे. त्यांना पहिल्या चरणात वाटत असेल पण बाकीच्या अभंगाचं काय करायचं मग, असे प्रश्न निर्माण होतील आणि संभ्रम आणि गोंधळ निर्माण होईल. तो टाळण्यासाठी ध्रुपद म्हटलं की भजनामध्ये हां किंवा कीर्तनामध्ये, कारण कीर्तन हे एक भजन असतं, सातधारासकट ते चाललेलं असतं. तेव्हा हा दुसरा चरणाचा भाग आहे ना, राजियाची कांता काय भीक मागे, हे चरण ध्रुपद आहे. भजनात म्हणायला हरकत नाही, तसं आम्ही म्हणतो, सगळ्यांनी म्हणावं, कारण आपल्या सगळ्यांना घेऊन पुढं जायचं आहे. तिथं तत्त्वज्ञान सांगायचं, तत्त्वज्ञान सांगा तुम्ही, पण ध्रुपद आहे ते. आणि ज्ञानेश्वर माऊली शेवटी म्हणतात, तरलो तरायचं असेल तर ज्ञानाशिवाय पर्णोपाय नाही. ज्ञानात एव तो कैवल्यम, ज्ञानच माणसाला तारू शकतं. आणि असा ज्ञानप्रधान हा अभंग आहे. गुरुचं महात्म्य सांगणार आहे. गुरु सर्वात महत्त्वाची दैवत आहे, ते सर्वांनी प्राप्त करावं. गुरुजवळ जा, गुरु करा, गुरुकडून ज्ञान घ्या आणि कृतार्थ बना, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाढवीत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.